मराठा आरक्षणाचा मुद्दा न्यायप्रविष्ट असताना त्यावरून आंदोलन करणं योग्य नाही अशा शब्दात मुंबई उच्च न्यायालयानं कानउघडणी केली आहे. एवढंच नव्हे तर मराठा आरक्षणासाठी होणाऱ्या आत्महत्यांबाबतही न्यायालयानं चिंता व्यक्त केली आहे. आंदोलनापेक्षा सामान्यांचा जीव जास्त महत्त्वाचा आहे असं न्यायालयानं स्पष्ट केलं. मराठा आरक्षणाबाबतचा राज्य मागासवर्गीय आयोगाचा अंतिम अहवाल सादर करण्यासाठी आणखी किमान 3 महिने लागतील अशी माहिती राज्य सरकारच्या वतीनं आज न्यायालयात सुनावणीच्या वेळी देण्यात आली. मात्र पुढच्या 2 महिन्यात राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवाल मिळू शकतो का असा सवाल न्यायालयानं केला. याबाबतच्या याचिकेवरील पुढील सुनावणी आता 10 सप्टेंबरला होणार आहे. सप्टेंबर महिन्यात सरकारनं याबाबतचा सद्यस्थिती अहवाल सादर करावा असे आदेशही न्यायालयानं दिले आहेत.
आता ही मॅटर सब ज्युडिस आहे, कोर्टात पेंडिंग आहे. आम्हाला पण जाणीव आहे की लोक ज्यादा करून यंगस्टर्स जी मुलं आहेत आत्महत्या करतात आहे, ते करू नये, कुठलीही हिंसक पावलं उचलू नये, कारण सगळ्यांना दाद असावी की मॅटर आता हायकोर्टात पेंडिंग आहे आणि कोर्टाने सांगितलं आहे की तुम्ही पिटिशनरना पण सांगितलं की तुम्ही अशी समज दिली की तुम्ही तुमच्या पक्षकारांना, तुम्ही जे बाकी जे तुमच्या बाजूने आहेत, जे मराठा आरक्षण मागतात आहे त्यांना पण जरा तुम्ही संयम पाळा.
कोर्टाने नमूद केलं आहे. पिटिशनरना समज दिली. आंदोलक आहेत. संयम बाळगा.
आमच्याकडे केस पेंडिंग आहे हायकोर्टात आणि आम्ही हे बघतोय आणि जोपर्यंत आमच्याकडे पेंडिंग आहे आणि आम्ही बघतोय तोपर्यंत कोणीही काही करू नये. कोर्ट फार हळहळलं की काही मुलांनी आतापर्यंत बऱ्याच लोकांनी आत्महत्या केली.
अधिकचा वेळ लागतोय, राज्य सरकार उशीर करतंय, आयोग उशीर करतंय. ही गांभीर्याची बाब आम्ही ज्यावेळेस न्यायालयात लक्षात आणून दिली तर न्यायालयाने आज त्या ठिकाणी सुनावणी ठेवली. मूळ मुद्दा असा आहे की खूप उशीर झालेला आहे, खूप दिवसापासून प्रकरण प्रलंबित आहे.